आपण सर्वजण येथे एका अत्यंत महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत आणि ते म्हणजे समतेचे प्रणेते, शिक्षणाचे पुरस्कर्ते, समाजसुधारक, कोल्हापूरच्या गादीचे तेजस्वी रत्न, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यांच्या जयंतीच्या या पवित्र प्रसंगी मी आपल्या सर्वांसमोर त्यांच्या जीवनातील प्रेरणादायी पैलू, त्यांचे समाज सुधारणेचे कार्य आणि त्यांचे विचार आजच्या काळात किती महत्त्वाचे आहेत याबद्दल बोलण्यासाठी उभा आहे. छत्रपती शाहू महाराज हे नाव फक्त एका राजाचे नाव नाही, तर ते एका युगाचे प्रतीक आहे. समता, शिक्षण आणि सामाजिक न्यायाच्या युगाचे. त्यांचे जीवन म्हणजे एक दीपस्तंभ आहे, जो आजही आपल्याला प्रेरणा देतो आणि आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांच्या कार्याचा आढावा घेऊ आणि त्यांचे विचार आपल्या आयुष्यात कसे उतरवू शकतो यावर विचार करू. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव घाटगे असे होते. कोल्हापूरच्या राजवंशात दत्तक घेतल्यानंतर त्यांना शाहू हे नाव देण्यात आले. त्यांचे वडील जयसिंगराव घाटगे आणि आई राधाबाई यांनी त्यांच्यावर संस्कार केले, ज्यामुळे त्यांच्यात लहानपणापासूनच माणुसकी आणि करुणेची भावना रुजली. लहानपणी त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. त्यांच्या शिक्षणाची सुरुवात स्थानिक पातळीवर झाली, परंतु नंतर त्यांना राजकोट येथील राजकुमार कॉलेजमध्ये शिक्षणासाठी पाठवण्यात आले. तिथे त्यांनी आधुनिक शिक्षणासोबतच सामाजिक आणि राजकीय जाणीवाही आत्मसात केल्या. या शिक्षणाने त्यांच्या विचारांना एक नवी दिशा मिळाली आणि त्यांनी ठरवले की आपले जीवन समाजातील वंचित आणि उपेक्षितांसाठी समर्पित करायचे. मित्रांनो, अठराशे चौऱ्याण्णवमध्ये वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या गादीची सूत्रे हाती घेतली. त्यावेळी समाजात जातीय भेदभाव, अंधश्रद्धा आणि सामाजिक विषमता यांचा बोलबाला होता.
शाहू महाराजांनी या सगळ्याला आव्हान देण्याचा निर्णय घेतला. त्यांचा राज्यकारभार हा केवळ प्रशासकीय कामापुरता मर्यादित नव्हता, तर तो एक सामाजिक क्रांतीचा आधारस्तंभ होता. शाहू महाराजांचा शिक्षणावर पूर्ण विश्वास होता. त्यांचे म्हणणे होते की शिक्षण हाच समाज परिवर्तनाचा खरा मार्ग आहे. त्यांनी मराठा समाज तसेच सर्व वंचित वर्गांसाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. त्यांनी छत्रपती शिवाजी बोर्डिंग स्कूल आणि व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग स्कूल यासारख्या संस्थांची स्थापना केली, जिथे गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले. शाहू महाराजांचे शिक्षणाचे कार्य इतके दूरदृष्टीचे होते की त्यांनी परदेशात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या. यामुळे अनेक तरुणांना उच्च शिक्षणाची संधी मिळाली आणि ते समाजाच्या प्रगतीत योगदान देऊ शकले. मित्रांनो, शाहू महाराजांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे त्यांनी सामाजिक समतेची पायाभरणी केली. त्यांनी एकोणवीसशे दोन मध्ये कोल्हापूर संस्थानात पन्नास टक्के आरक्षणाची तरतूद केली, जी मागासवर्गीय आणि वंचितांसाठी होती. हा निर्णय त्या काळात क्रांतिकारी होता, कारण त्यामुळे अनेकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थान मिळाले आणि त्यांचे जीवनमान उंचावले. त्यांनी जातीय भेदभाव आणि अस्पृश्यता यांच्या विरोधात कठोर पावले उचलली.